नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद शाळा कोळेगाव येथील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी आमदार श्री प्रमोद राजू रतन पाटील यांच्या मार्गदर्शनातून श्री तकदीर काळण यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कोळेगाव येथे मोफत वह्या वाटप आज करण्यात आलाय. या प्रसंगी श्रीमती शारदा हरिश्चंद्र पाटील, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण, सौ ज्योती जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सौ नयना जगताप मुख्याध्यापिका, श्री मनीष यज्ञेश्वर पाटील माजी उपसरपंच, श्री प्रेमनाथ पाटील समाजसेवक, श्री ज्ञानदेव संते समाजसेवक, सौ सुषमा धनेश पाटील, सौ सुरेखा संते, सौ कविता पाटील, सौ जागृती पाटील, सौ संगीता बडक समाजसेविका, श्री हनुमान संते सर, श्री गुरुनाथ जाधव, श्री जयदास दादा पाटील, श्री सुनील पाटील, श्री जगदीश पाटील, श्री रमेश जाधव, श्री जयेश संते, श्री परेश पाटील, श्री योगेंद्र पाटील, श्री जितेंद्र पाटील, श्री दिनेश पाटील, निपुण संते, श्री भूषण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी श्री तकदीर काळण यांचे सर्व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी आभार व्यक्त केले. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.